नहीं, मैं इसके ऊपर जो विषय मेरे को जो चाहिए मैं उस पर बोलूंगा, आपको जो चाहिए मैं नहीं बोलूंगा. वो आप मैं अपना जो जो जिसपे मेरे को मैं बोलना है मैं उतना बोलूंगा और मैं यहाँ से निकल जाऊंगा.
हा साहेब, बोला.
बोला, काय विषय? तुम्ही प्रश्न विचारा.
आणि आज अशी आता माहिती मिळते आहे की अल्प अल्पसंख्याक आयोगाचे अ, अध्यक्ष जे आहेत अ, प्यारे प्यारे खान म्हणून, ते तुमच्या विरोधात थेट मोदींना तक्रार करणार आहेत की तुम्ही अ, भडकवणारी भाषणं करता आणि त्यामुळे लोकांची माथी भडकतात.
हिंदू समाजाची बाजू घेणं हे माथं भडकावणं हे कुठल्या चौकटीत आहे हे मला कळत नाही अजूनपर्यंत. मुळामध्ये आपल्या देशामध्ये जिथे ऐंशी टक्के हिंदू समाज राहतो आणि हिंदू समाजावर अगर सातत्याने त्यांना सणासुदी साजरी करायला देत नाही, त्यांच्या सणासुदीच्या वेळी पाकिस्तान जिंदाबादचे नारे दिले जातात, हिरवे झेंडे फडकवले जातात, त्या लोकांना लव जिहाद, लँड जिहादच्या नावाने आमच्या माता भगिनी असतील किंवा हिंदू समाजाच्या विरुद्ध जिहादी लोक अगर षडयंत्र करत असतील तर या सगळ्याच्या समर्थन हे जे संबंधित तक्रारदार आहेत ते करतायत का? त्यांनी मला त्याचं उत्तर द्यावं ना. मोदी साहेबांना पत्र लिहिण्याच्या अगोदर माझ्याबरोबर एका खुल्या व्यासपीठावर यावं, माझ्याशी चर्चा करावी की नेमकं मी जे मांडणारे भूमिका आहे त्याच्यामध्ये अगर त्यांना कुठला आक्षेप असेल, आपल्या देशामध्ये राहूनच आपल्या देशाच्या विरोधात अगर कोणी भूमिका घेत असेल, पाकिस्तान जिंदाबाद म्हणत असेल, हिरवे झेंडे फडकवत असेल, तर त्याला हे संबंधित जे खान कोण आहे त्याला समर्थन करतात का? त्याच्याबद्दल पण एक पान मोदी साहेबांना त्यांनी लिहिलं पाहिजे. हे मुळामध्ये आमची भूमिका समजून घ्यायची नाहीये. तुमच्या भूमिका न समजता फक्त नितेश राणे वाईट दिसतो, पण मुळामध्ये आमच्या हिंदू समाजाला हे सातत्याने त्यांच्यावर हल्ले होत आहेत, जिहाद करण्याचा त्यांच्यावर प्रयत्न होतोय, त्या विरुद्ध अगर आम्ही भूमिका घेत असू, हिंदू समाजाच्या बाजूने भूमिका, तर आम्ही चुकलो कुठे आहे? आम्ही पाकिस्तानमध्ये उभं नाही आहे, आम्ही भारतामध्ये उभा आहे, इथे हिंदू समाज पण राहतो. मग त्या मला वाटत नाही कुठलं चुकीचं आहे. म्हणून पत्रव्यवहार मोदी साहेबांना करण्यापेक्षा माझ्याकडे आले, माझ्या बरोबर बसले की बाबा आपकी भूमिका क्या है, आप क्यों ऐसे ऐसे स्टेटमेंट पास करते हैं, ते अगर माझ्यासमोर चर्चेला आले तर त्यांच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर देण्यासाठी मी तयार आहे.
भाजपचा मायनॉरिटी सेल सौगाते अ, मोदी अ, सुरू करताय अ, खास रमजानसाठी म्हणून, त्यावर आपली प्रतिक्रिया काय?
परत तुम्हाला सांगतो, देशामध्ये राहून, भारत देशामध्ये राहून आमच्या तिरंग्याला जे तिरंगा म्हणतात, वंदे मातरम आमच्या बरोबर म्हणतात, आमच्या देशामध्ये राहून पाकिस्तानचा तिरस्कार करतात, पाकिस्तानच्या विरोधात भूमिका घेतात. जेव्हा कोणीही आमच्या गणेश चतुर्थी, हनुमान जयंतीच्या मिरवणुकीवर जे जिहादी दगड मारतात, त्या जिहाद्यांचा जे विरोध करतात ते आमचे मुसलमान आहेत ना, आणि त्यांच्यासाठी अगर अशा पद्धतीच्या योजना आणत असतील तर त्याच्यामध्ये चुकीचं काय? मी पहिल्या दिवसापासून बोलतोय. तुम्ही कदाचित काय होतं, पूर्ण भाषण नाही आपलं आवडेल तेवढं काढावं आणि मग चालवावं, ह्यामुळे हे त्रास आहे. मुद्दा माझा असा आहे, माझं म्हणणं आहे की आमच्या राष्ट्रप्रेमी मुसलमानांच्या विरोधात आम्ही पहिलेही नव्हतो, आजही नाहीये. पण आमच्याच देशामध्ये राहायचं आणि पाकिस्तान जिंदाबाद म्हणायचं हे कोणाला आपल्या इथे मान्य आहे का? उद्या एका हिंदू व्यक्तीने पाकिस्तानच्या चौकामध्ये राहून ज्या भारताच्या अगर जय जयकार केला, जय श्रीराम म्हटला तर चालेल का? त्याला जिवंत तरी ठेवणार आहेत का? त्याचे हातपाय काढून त्याच्या गळा कापून त्याला बाजूला टाकून जातील. आमच्या इथे पत्र लिहिण्याचं तरी स्वातंत्र्य आहे, हा फरक आहे.
अ, काल
म्हणून मूळ आमची भूमिका समजून घ्या. आमच्या देशामध्ये राहून अगर तुम्ही भारताला आपला देश म्हणत असाल, जे असं आमच्या बरोबर सणासुदी साजरा करत असाल, खऱ्या अर्थाने सर्व धर्म भाव स्वीकारत असाल तर कोणाला काहीच हरकत नाही. त्या समाजासाठी, त्या मुस्लिम समाजासाठी अगर आमच्याकडून अशा पद्धतीच्या अगर काही योजना सुरू होत असतील तर ते स्वागत आहे.
काल अनिल परबांनी तुमचं नाव न घेता अ, त्यांनी टिंगलटवाळी करण्याचा
बाजूला मालक बसलेला ना, बाजूला मालक बसलेला आणि अंबादास दानवेंचं पद ऑगस्टला संपतंय, तर मला विरोधी पक्ष नेता बनवा आणि उद्धव ठाकरेला खुश करण्यासाठी मग नितेश राणेला शिव्या द्या, <clears throat> Eknath शिंदेना शिव्या द्या, तर लगेच उद्धव ठाकरे पद देतात. मेरिटवर पद मिळत नाही. राणेंना शिव्या द्या, एकनाथ शिंदेना शिव्या द्या, कधी राज ठाकरेंना शिव्या द्या, लगेच उद्धव ठाकरे पदरात पद टाकतात. हे ह्या त्यांच्या ह्या चार कार्ट्यांना माहिती असल्यामुळे बाजू असलेला फावड्याला खुश करण्यासाठी कार्यक्रम आहे.
अ, आज संभाजीराजे छत्रपती यांनी दिल्लीमध्ये पत्रकार परिषद घेतली.
सर, दिशा सालियन प्रकरणामध्ये
काही दिवसापूर्वी त्यांनी मुख्यमंत्र्यांना सुद्धा पत्र लिहिलेलं होतं.
काय होतं त्या बाबतीमध्ये थोडा मला अभ्यास करून तुमच्याशी बोलतो.
सर, दिशा सालियन
मला त्याबद्दल उगाच मी इथून स्टेटमेंट देणार, मला थोडा अभ्यास करून दे, त्याच्यावर अभ्यास झाल्यानंतर त्याच्याबद्दल भूमिका मांडू शकतो.
काल दिशा सालियनच्या वडिलांनी सविस्तर अशी तक्रार जी आहे अ,
तुमची कॉपी मारते
माझा प्रश्न वेगळा आहे.
तक्रार जी आहे ती अ, काल दिलेली आहे आणि बराच मोठं ते पत्र आहे. त्याच्यामध्ये अनेक आरोप त्यांनी लावले आहेत. सुशांत सिंग राजपूतच्या अ, ब- आत्महत्येपासून अनेक विषय आहेत त्याच्यामध्ये. अ, त्यावर आपली प्रतिक्रिया काय आहे? कारण अ, या संपूर्ण प्रकरणामध्ये आत्ताच ते प्रकरण का उकरून काढलं जात आहे असा सवाल विरोधकांनी विचारला.
एका
आणि याबरोबर एक दोन असं आहे की अं,
हाऊसमध्ये सांगण्यात आलंय की त्यांनी राजीनामा देखील द्यावा, हे मुद्दे त्यांनी करण्यात आले.
दोन मुद्दे आहेत. एक तर तिच्या वडिलांनी, जिने ज्या वडिलांनी आपली एक तरुण मुलगी गमावली, तिचं त्या डिसेंबरला लग्न होणार होतं. आठ जूनला तिची हत्या झाली आणि डिसेंबरला त्या डिसेंबरला ती रोहन राय बरोबर लग्न करणार होती. त्या एका तरुण मुलीला गमावलेल्या एका वडिलांनी अगर आपल्या भावना व्यक्त करत, ते अगर आपल्या मुलीसाठी लढत असतील तर हा राजकीय मुद्दा होऊ शकत नाही. मग त्यांनी ज्यांचा ज्यांचा आरोप, ज्यांचं ज्यांचं नाव घेतात, पहिलं नितेश राणे बोलत होता राजकीय होतं, राणे साहेब बोलत होता राजकीय होतं, पत्रकार काही भूमिका घेत होते अर्णब जयसारखे, चला ठीक आहे त्यांना तो वेगळा काहीतरी टीआरपी वाढवत होते. आता मुलीचे वडीलच बोलतायत, मग हा राजकीय मुद्दा असूच शकत नाही. आणि मग त्याच्या अंदर काही पॉलिटिशियन आहेत आदित्य ठाकरे सारखे, काही कलाकार आहेत डिनो मोरिया सारखे, सूर त्या काय सूरज पंचोली ना, सूरज पंचोली सारखे. तर मग हे आता वडिलांनी केलं, वडिलांनी आपल्या मुलीच्या मर्डर संदर्भात केलेले आरोप आहेत. ह्या चौकटीमध्ये तुम्ही त्या विषयाला बघितलं पाहिजे. त्याच्यामध्ये कुठलंही राजकारण, आता त्याच्यामध्ये नितेश राणे आला नाही, कोण आला नाही, आणि वडील कुठे गेलेले आहेत? कोर्टात गेलेले आहेत. सरकारकडे आलेले आहेत का? मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केली आहे? नाही. ते अधिकृत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेल्या संविधानाच्या अनुसार जे प्रत्येक नागरिकाला जो अधिकार दिलाय त्या अधिकारानुसार ते दाद मागतायत. आता कोर्ट ठरवेल ना, आता कोर्टाला ठरवून दे की बाबा त्याच्या वडिलांचं म्हणण्याचं कॉग्निशन घ्यायचं की नाही, हे दोन तारखेला कोर्ट ठरवेल.
एकूणच या प्रकरणामध्ये याच प्रकरणामध्ये
सर, तुम्ही वारंवार आदित्य ठाकरेंचं नाव
दुसरा तुम्ही काय बोलाल?
आदित्य ठाकरे.
येतो ताई, येतो.
राजीनामा मागणं.
नैतिकतेच्या विषयावर विषय आलेला आहे, नैतिकतेच्या विषयावर. आता नैतिकता आणि उद्धव ठाकरेचं कुटुंब याचा जवळपास संबंध नाही. नैतिकता खरंच उद्धव ठाकरे मध्ये असती तर जिल्हा विधान परिषदेच्या आमदारकीचा राजीनामा दिला असता. जे त्यांनी राजीनामा देत असताना, मुख्यमंत्री राजीनामा देत असताना त्यांनी सांगितलं की मी
त्यांचं नाव या संपूर्ण प्रकरणामध्ये घेत नाही आहात का?
येतोय. तुम्ही विचारलं त्याच्या संदर्भात प्रश्न.
आता तोच विचारणार होते.
हा, राहुल कनालकडे जी माहिती आहे राहुल कनालनी द्यावी. मी त्याला भेटून सांगितलेलं आहे, बाबा तू अगर त्या प्रकरणामध्ये तेव्हा होता असं माझा आधी म्हणणं आहे, तर तुम्ही माहिती दे.
माझं म्हणणं आहे की अँब्युलन्स बिम्बुलन्सचे तुझे जे इन्व्हॉल्वमेंट आहे तू तुझी माहिती दे, असं सांगितलेलं. आता आमच्या आपसामध्ये काय चर्चा झाली मला माहित नव्हतं, तुम्हाला येऊन सांगायचं होतं म्हणून कदाचित सांगितलं असतं.
नाही, ते देखील देत नाहीये त्याच्यावर कुठलीही माहिती, पुरावे ते देखील समोर देत नाहीये त्या संदर्भामध्ये.
अ, सर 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 एकूणच याच प्रकरणामध्ये
आता त्याचा अजूनपर्यंत जुनं प्रेम मग गेलं नसेल आदित्यावर.
सर याच प्रकरणामध्ये
आता जुनं प्रेम तर तुम्ही
सर याच प्रकरणामध्ये आदित्य ठाकरे यांच्यावर ड्रग्सचा देखील आरोप केलेला आहे की ड्रग्सच्या व्यवसायामध्ये त्यांचा थेट संबंध आहे.
हो.
यासोबतच उद्धव ठाकरे पण तितकेच दोषी असल्याचा आरोप काल अ, दिशा सलियान यांच्या वडिलांनी आणि वकिलांनी केला.
तुम्ही ना हा विषय ना राजकीय सोडून टेक्निकली समजून घ्या. जे काही ते निलेश ओझा नावाचे वकील काय बोलतायत त्यांच्याकडे स्पेसिफिक चॅट आहे. चॅटमध्ये रिया चतुर्वेदी आणि आदित्य ठाकरेच्या मध्ये ड्रग्सच्या लेण्या देण्याबद्दल, सप्लाय बद्दल झालेले चॅट आहेत, ते पुरावे त्यांच्याकडे आहेत आणि ते पुरावे ते कोर्टामध्ये सादर करणार आहेत. आता हा त्यांच्याकडे असलेल्या पुराव्याच्या अनुसार केलेला त्यांनी त्यांनी स्टेटमेंट आहे. तर आता उद्या जेव्हा कोर्टामध्ये ते चॅट दाखवतील तेव्हा दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल. आणि उद्धव ठाकरेंचा तो, तो विषय त्या दिवशी त्यावेळी मुख्यमंत्री कोण होता? उद्धवजी ठाकरे होते. मंत्री कोण होते? त्यांच्या कॅबिनेटमध्ये मंत्री आदित्य ठाकरे होते. समजून घ्या, टेक्निकली हा विषय तुम्ही समजला म्हणून मुख्यमंत्री जबाबदार धरणार की नाही? कारण का बहात्तर दिवसापर्यंत सीबीआय ला यायला दिलं नाही, सीसीटीव्हीचा गायब करण्यात आलं, सगळ्या विटनेसवर प्रेशर टाकण्यात आलं. या सगळ्याच्या नैतिक आता सचिन वाजेंनी किंवा परमबीर संबंधित जे पत्र लिहिलं तेव्हा त्यांनी काय लिहिलेलं पत्रामध्ये? मी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना अवगत केलं होतं, सांगितलं होतं. म्हणजे टेक त्याच्यामुळेच उद्धव ठाकरे ते जबाबदार धरतायत.
सर, बीजेपीला जो निलेश ओझा जे जे वकील आहेत निलेश ओझा, त्यांच्यावरती देखील आरोप झाले होते, त्यांच्यावरती कायद्याने कारवाई केली होती, मात्र तेच आता ही केस लढतायत.
सर, दिशा सालियान से कल एक
कुठे जाऊन हे केलं जात असं म्हटलं जातंय का?
माझं काय म्हणणं, आता ते तुम्ही त्यांना विचारायला पाहिजे ना. मी काय त्यांचं वकील पत्र घेऊन इथे उभा नाहीये. निलेश ओझांनी त्यांची बाजू तुमच्या समोर मांडली पाहिजे.
सर, दिशा सालियान के पिता कल जो है पुलिस कमिश्नर ऑफिस गए थे, उन्होंने मुलाकात की है और ये मांग की है कि आदित्य ठाकरे और उनके साथियों पर जो है एफ I R दर्ज की जाए। आप शुरुआत से इस मामले को लेकर काफी मुखर हैं।
देखिए, दिशा सालियान के पिताजी ने अपने लड़की के ऊपर, जो बेटी के ऊपर जो अन्याय हुआ है, उसका जो मर्डर हुआ है, उसके बारे में वो जस्टिस मांग रहे हैं. इसके लिए वो कोर्ट गए हैं. नितेश राणे का बोलने का बात बात अलग है, राणे साहब बोलने के बाद हम लोग को पॉलिटिकल एंगल से देखा जाता है. अभी उनके खुद के पिताजी ने कहा है कि मेरे बेटी का मर्डर हुआ है और मेरे बेटी के मर्डर के अंदर आदित्य ठाकरे, डिनो मोरिया, सूरज पंचोली है. वो कोई पॉलिटिकल आरोप नहीं है. वो एक पिता ने अपने बेटी के मर्डर के बारे में कोर्ट से उन्हें एफिडेविट दिया है.
उन्होंने ना सीएम के पास कुछ बोला है, ना आके सिर्फ प्रेस कॉन्फ्रेंस लिया है। उन्होंने ऑफिशियली कोर्ट में जाके ये विषय कहा है। तो अभी कोर्ट को डिसाइड करना है कि जो दिशा सालियन के पिताजी ने कहा है उसके बारे में क्या करना है, उसके बारे में उनके पास क्या प्रूफ है, वो आने वाले दो तारीख को समझ जाएगा।
सौगात मोदी को लेकर के विपक्ष लगातार कह रहा है कि बीजेपी एक तरफ मुसलमान विरोधी अपने आप को दिखाती है, दूसरी तरफ सौगात मोदी जैसे कार्यक्रम करती है, दोहरा चरित्र।
बीजेपी, भारतीय जनता पार्टी ने कभी भी हम राष्ट्रभक्त मुसलमानों के खिलाफ है ऐसा हमने कभी भी कहा नहीं। जो मुसलमान जो जिहाद हमारे देश में आके करता है, गजवाए हिंद के अंतर्गत हमारे देश को इस्लाम राष्ट्र बनाने की कोशिश करता है, जो मुसलमान हमारे इधर हमारे त्योहारों के वक्त वहां बाहर आके पाकिस्तान जिंदाबाद कहता है, हरे झंडे फड़काता है, वो वो जिहादी मुसलमान के खिलाफ हम लोग आज भी है। मगर जो मुसलमान हमारे देश को अपना देश मानता है, तिरंगा को अपना झंडा मानता है, जब भी कोई गणेश चतुर्थी के इसके ऊपर पथराव करता है, मतलब मिरवणूक के ऊपर पथराव करता है, जो मुसलमान उस चीज को विरोध करता है ना, वो राष्ट्रभक्त मुसलमानों के लिए ही वो योजना है, वो स्कीम है। जिहाद करने वाले मुसलमानों के खिलाफ हम लोग आज भी है, कल भी है। जो हमारे राष्ट्र के खिलाफ जिहाद करते हैं उनके खिलाफ हम लोग आज भी है, कल भी है।
मराठीमध्ये सौगात
अरे आता बोललो ना, तू उशिरा आलाय बाबा, तू दे ना कट कॉपी कर. अरे मराठीतच बोललोय
असा आहे, अंधेरीमध्ये प्रकार घडलेला आहे, मराठी आलं नाही म्हणून काय झालं असा एक प्रश्न उपस्थित केलेला आहे.
नाही. आता त्यांच्या त्यांच्याबद्दलची कारवाई करण्याची भूमिका पहिल्या दिवसापासून आहे ना. असं मराठी नाही, आता महाराष्ट्रामध्ये राहून मराठी नाही आलं तर काय झालं विचार नाही आलं लोकांचं. आपल्याला काय करायला पाहिजे त्यांचं? त्या त्या राज्यामध्ये राहून त्या त्या राज्याची बोली भाषा आलीच पाहिजे. भूमिका आमची पहिल्या दिवसापासून स्पष्ट आहे ना, नवीन काय त्याच्यामध्ये?
सर, कुणाल कामरा ने कल फिर से एक वीडियो रिलीज किया, कल इंस्टाग्राम पे पोस्ट भी किया, कहा कि मैं माफी नहीं मांगूंगा और मैंने सिर्फ वही दोहराया जो अजित पवार ने एकनाथ शिंदे के बारे में कहा.
देखिए ऐसा है, अभी आप उनको पब्लिसिटी दे रहे हैं, कोई नहीं देखने वाला उनका स्टैंड अप शो सब अभी देखने चालू हो गए, तो उसको अभी और आप उसको पब्लिसिटी दीजिए, उनके व्यूअर्स बढ़ जाएंगे. उसमें नया बात क्या है? जब भी वो आरजे क्या है उनका ना, अनुष्का ना कि कौन है मलिश्का, हाँ, उसके ऊपर जब भी बीएमसी ने कार्रवाई, उन्होंने बीएमसी के ऊपर गाना बनाया था, तभी इनको बहुत मिर्ची लगी थी. वो छोड़िए ना, मैंने म्याऊ म्याऊ आवाज निकाला था, तभी क्यों मिर्ची लगी फिर? तभी किधर गया अभिव्यक्ति स्वातंत्र? तब तो मैंने नाम भी नहीं लिया था, मगर म्याऊ म्याऊ आवाज निकाला, मतलब वो आदित्य ठाकरे के बारे में ही निकाला. ऐसे बोलने वाले लोग थे ना, मेरे को उसके बाद पंद्रह बीस दिन के लिए अरेस्ट करने के लिए वो झूठा केस लगाया था ना मेरे ऊपर. तो अभी वही बाम हम लोग वापस लगा रहे, तो अभी दुख की दुख रहा क्यों है?
सर साहेब, तुळसा साहेब, साहेब, ऐका ना, साहेब, साहेब,
एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे आणि त्यामध्ये बीजेपीला तानाशाहपासून त्यांनी अनेक बेरोजगारी या
मरा, मराठी मराठी
आता बघा, तो एक कुठला तरी स्टँडअप कॉमेडियन आहे, तो मजा घेतोय, तो मजा घेतोय आणि त्याला ज्यांनी तिथे पुढे केलेलं आहे ते असेच पहिल्या दिवसापासून नपुंसकच आहे.
मुद्द्यावर.
उद्धव ठाकरेला दम हिंमत आहे का कधी? कधी त्याला अनिल परब लागतो, कधी संजय राजाराम लागतो, ते त्यांचे संपले तर हा लागतो आता नवीन. आणि हे सगळं झाल्यानंतर तो स्वतःला मर्द पण बोलवतो. तो सर्वात मोठा आश्चर्य आहे.
सर
मर्द जे आहे ना ते मैदानात येऊन स्वतः लढतात, स्वतः बोलतात, असे औशे नवशे गवशे उभे करत नाही. अनिल तू बोल, संजय तू बोल, तुम्ही दोघे संपला तर कमल तू बोल. मर्द आहे ना, बोल स्वतः बोल, एकनाथ शिंदे बरोबर गद्दार बोल ना तोंडावर, हिंमत दाखव ना. हे असे तुला कशाला लागतात? म्हणून हे चिरीमिरी असे छोटे मोठे कॉमेडियन संदर्भात त्यांना कशाला मी प्रसिद्धी देऊ? हे आज आहेत, उद्या दुसरा कोणतरी तयार करतील. पण जो मेन नामर्द जो मातोश्रीच्या तिसऱ्या माळ्यावर बसलाय ना, त्यांनी कधीतरी उठावं पायावर.
सर सर तुळजापूर प्रकरणामध्ये उबाठा कनेक्शन समोर आलेलं आहे.
कोस्टल रोड को लेकर जो कल कोस्टल रोड को लेकर जिस तरीके कोस्टल
हा
तुळजापूर ड्रग्ज प्रकरणामध्ये उद्धव ठाकरे गटाचं एक कनेक्शन समोर आलेलं आहे. खास त्यामध्ये जे आरोपी आहेत राहुल परमेश्वर आणि सुमित शिंदे यांचे फोटो ओमराजे निंबाळकर यांच्यासोबतचे व्हायरल झालेले बघायला मिळतात.
ड्रग कनेक्शन आणि उबाठा, ड्रग आणि उबाठामध्ये कनेक्शन येत असेल तर तुम्हाला आश्चर्य का वाटतंय मला आताच कळत नाही. जसा नेता तसे कार्यकर्ता, जसा पक्षप्रमुख तसा त्यांचा खासदार. आता आदित्य ठाकरेचं अगर नाव येत असेल तर तो तो पक्ष आदेशच झाला ना, सगळे ड्रग्ज विका, कारण का मालकाचा मुलगा ड्रग्जच विकतो. आश्चर्य काय वाटतं तुम्हाला याच्यात?
जिस तरीके से कोस्टल
नितिन जी, जिस तरह से अंधेरी में आज वहाँ मॉल में जाकर मराठी ना आने को लेकर मारपीट की गई, उसको लेकर सवाल उठ रहे हैं कि जो मराठी
देखिए ऐसा है महाराष्ट्र में क्या है, आप कितना अच्छा मराठी बोलते हैं तो उसमें कुछ गलत है ना. आप जिस स्टेट में रहते उस स्टेट का लैंग्वेज बोलना चाहिए, उसमें कुछ गलत नहीं है. फिर आप ये मत बोलो मराठी नहीं, क्या बोल नहीं बोलेंगे तो क्या ऐसा जो स्टेट में आप लोग इतने लोग हैं, हमारे पांडे जी है, ये आप है, कितना अच्छा मराठी बोलते हैं, तो उसमें गलत क्या है? जो जो स्टेट में रहते वो स्टेट का रीजनल लैंग्वेज को रिस्पेक्ट करना ही चाहिए,
मारपीट जो की उसको लेकर।
कोस्टल
करना ही चाहिए ना. अपन नहीं करेंगे तो ऐसा रिएक्शन लोकल लोगों से आता है.
कोस्टल रोड को लेकर जो कल आपने ये बात कही कि कोस्टल रोड चूंकि पोर्ट और समुद्री इलाके में है, इसलिए उसमें भी कुछ सहभागिता आप लोगों की दिखा।
देखिए ऐसा है, जो कोस्टल रोड जो बना है वो हमारे एम एम बी के जो महाराष्ट्र मेरीटाइम बोर्ड के प्लॉट है उसके ऊपर से भी ये कोस्टल रोड बना है. तो कल मैंने हमारे बी एम सी कमिश्नर को पत्र लिख के उनको विनती की है कि इस पे आप रेवेन्यू शेयरिंग मॉडल के ऊपर जो भी आपको इनकम आएगा, उत्पन्न आएगा, फॉर एग्जाम्पल उन्होंने होर्डिंग उधर लगाने का सोचा कि हमको कोस्टल रोड के ऊपर होर्डिंग लगाना है, तो जो जिस डिपार्टमेंट ने आपको जमीन वो विकास काम करने के दी, वो डिपार्टमेंट को अपने रेवेन्यू मॉडल शेयर मॉडल में आप लेके आओ. आप अगर दस रुपए चार्ज किया तो पांच रुपए एम एम बी को दे दीजिए, पांच रुपए बी एम सी ले लीजिए. उसके लिए उस डिपार्टमेंट के मंत्री बन के मैंने उनको ऐसी विनंती का लेटर लिखा है.
सर, सौगात मोदी की शुरुआत की गई है भाजपा
चला जाऊ का?
बोला है, बोला है, हो गया.
हिंदी में नहीं हुआ है सर.
अभी सिर्फ अभी सिर्फ गुजराती बाकी है.
पण त्यावर काय म्हणाले त्यावर काय म्हणाले कमिशनर काय म्हणाले?
कालच पत्र लिहिलं, थोडा आता अभ्यास करतील ते, कारण असं पत्र येणं अपेक्षित नव्हतं. तर थोडं व्यवस्थित अभ्यास करतील आणि मग मला सांगतील की कुठल्या मॉडेलने एकत्र यायचं एवढ्या पद्धतीने. मला महसूल टेलिफोन शेअर करावं
पण त्यांचं कसं काही प्लॅनिंग आहे का ते अ, जाहिरातीच्या वगैरे संदर्भातला?
हे ते होणार का? म्हणजे मला कुणकुण लागले म्हणून पत्र लिहिलेलं आहे. चला ठीक.
Thank you sir.